नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आम्ही आहे गावाकडं आणि आज लग्नाला जायचं आहे. तर कालपासून आम्ही आलेलो आहे. तर चला, रात्री खूप उशीर झाला होता, तर आत्ता आम्ही निघालो आवरून लग्नाला. तर जायचं आहे आम्हाला तिळापूरला. तर चला, आता आवरून घेतलं छानपैकी आणि आता थेट आम्ही लगीन घरी जाणार आहे. तिथं तिथं काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ सर्व मी जसं जसं लागेल तसं तसं टिप करणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर आता निघतो. चला तर आम्ही निघालो आता आणि छानपैकी घरून नाश्ता करून गेलेलो होतो. आता इथं आम्ही आलो तिळापुरामध्ये. तर इथं थोड्याच अंतरावर लगीन घर आहे, इथं आमची मावशी राहते. तर आम्ही इथं मावशीला भेटायला आलो, मावशीकडं आलो. इथं थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि नंतर लगीन घरी गेलो. लगीन घरी इथं तिळापूरमध्ये मेळाव्यामध्ये असतं, तेव्हा मोठं महादेवाचं मंदिर आहे, तिथं लग्न होत्या. तर चला, सगळ्या बहिणी भावजाया किंवा चुलत भावजाया, चुलत बहिणी सर्वजणी इथं आलेलं आहे आणि सर्वजण गप्पा टप्पा मारते. छानपैकी लग्न म्हणलं का सगळं एकत्र येणं जाणं असतं आणि खूप काही गप्पा होत्या, सगळ्यांच्या गाठी होत्या. सर्वच पाहुणे आले होते, माहेरकडले होते, सासरकडले होते. तर सगळ्यांसंग गप्पा मारून झाल्या. तर बघू शकता आता थोडा वेळ आहे लग्नाला, तर सगळेजण निवांत गप्पा मारीत बसले. तर 12:30 1 वाजले होते. तर आता थोड्याच वेळात लग्न लागणार आहे. तर मस्त तोपर्यंत गप्पा मारीत बसलो आम्ही, सर्वांच्या गाठी घेतल्या. तर छानपैकी तर बघू शकता.
कारंडे, सन्माननीय दत्ता पाटील नागरे, सन्माननीय शिवाजी पाटील गायकवाड या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. सन्माननीय राजीव भाऊ फड शेडगाव यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
आता इथं लगेचच लग्नाची तयारी सुद्धा चालू आहे.
कृपया आपल्याला विनंती आहे, आपण नवऱ्या मुलीला घेऊन ताबडतोब गेट जवळ यायचे.
नवरदेव आलाय गावातून आणि छानपैकी इथं आता सर्वजण अक्षता वाटून झाल्या आणि मस्त आता तयारी करतात.
शुभेच्छा देण्यासाठी पुढे यायचे.
आता थोड्याच वेळात लग्न
राहुल शेठ गंभीरे.
बाई.
सन्माननीय उपसरपंच यांना विनंती आहे की आपण वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी पुढे यायचे.
चला, मस्तपैकी तिथंच चालू आहे आणि सगळ्या चुलत तर मावळण सासूच्या मुली, तर सासू सर्व
यानंतर हरिभक्त परायण समाज प्रबोधनकार प्रकाश महाराज आव्हाड यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी
नवदाम्पत्य आपल्या गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करत असताना त्यांच्या असणारं पुढील भावी आयुष्य भरभराटीस जावो.
राहिलेलं आहे तुमच्या, कुणी जाऊ आहे आजारी. हा मग मुक्कामाला राहू आपण.
आईवडिलांची, साधू संतांची, राष्ट्राची सेवा घडो.
गप्पा मारल्या आणि थोड्या
मर्यादित संतती अमर्याद संपत्ती लाभो. नांदा सौख्य भरे.
छानपैकी लागलं.
रामकृष्ण हरी. गुरुजींना विनंती आहे.
मला बसू द्या 2 मिनिटं. तुमच्या वाट्या राहिल्या ना भरायच्या मग आता.
अंतरपटावर विनंती, अंतरपट धरायचं. गुरुजी मंगल अष्टकमन.
पडा ना बाई पाया.
ए अक्षदा.
काय करते?
झाली.
आई धर ना गं.
कविजार श्रीकृष्ण नवरा सावधान.
आदरणीय या ठिकाणी हरिभक्त पारायण पवार महाराज यांना विनंती, आपण दोन शब्द आशीर्वाद द्यायचे पुढच्या मंगलाष्टक होतील या.
नको तू.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनुहरिः. भारतीय हिंदू धर्म संस्कृती परंपरेनुसार श्री सौका अक्षदा आणि
स्प्रे बंद.
चला तर इथं लग्न वगैरे लागले, तर बघू शकता. तर छानपैकी लग्न झालंय, मस्तपैकी लागलं.
मंडळी जे आहे कोणी तरुण मित्र मंडळ, त्यांनी कृपा विनंती, त्यांनी सर्वांनी मंडपाच्या आकडे जायचं.
तर आता तर जेवण करायला बसणार आहे आणि बघू शकता इथं लग्नाचं इथं मध्येच वाजवलं जातं. ढोल सुद्धा होता, खूप सुंदर लग्न झालं. तर चला आता जेवण करायला सर्वजण बसलो.
या ठिकाणी
चला मस्त लग्न लागलं आणि आता पहिली पंगत जेवण करायला बसलेलो आम्ही. आता नंतर बसणार आहे, जेणेकरून इथं पाहुणे वगैरे भेटत होते आणि छानपैकी गप्पा मारल्या. आम्ही इथं दुसऱ्या पंक्तीला जेवायला बसलो सर्वजणे. तर बघू शकताय. चला तिथं चुलत भावजया, बहिणी, सर्वच जण आम्ही एक पंक्तीला जेवायला बसलो आणि मस्तपैकी इथं जेवण वगैरे करतोय. तर चला तुम्ही या सगळे जेवण करायला. मस्त जेवण आहे, आम्ही जेवण चाललोय.
आता तुम्ही काढा.
तर जेवण वगैरे झालं आणि इथं फोटो वगैरे काढले. तर फोटो काढायचं काम चालू आहे आणि मस्तपैकी प्रत्येकजण इथं नवरी नवरदेव सोबत फोटो काढतात आणि चला सर्वांचंच फोटो काढायचं काम चालू आहे. थोडंफार शूटसुद्धा घेतला मी आणि इथं वरमाईसुद्धा बोलते, जेणेकरून नवरी मुलीच्या आईची ओळखसुद्धा करून देते. तर अशा पद्धतीने आमचे बोलणं, गप्पा चालू होत्या आणि शूटसुद्धा करत होते, जेणेकरून फोटो काढत होते. तर थोडंफार शूटसुद्धा करून घेतलं. आता वरमाया मिरवायच्या थोड्याच वेळामध्ये.
फोटो वेगळे दिसते ना, अशी वेगळी दिसते ना.
चला, तिथं फळ भरायला सुरुवात केली आणि नवरदेव नवरीने फोटो वगैरे काढले. खूप छान तिकडं खूप झाडं आहे आणि खूप मस्त आहे फोटो काढायला ठिकाण आणि फोटो काढले. आणि आता वरमाया मिरवायच्या, तर फळबीळ भरून घेतलं आणि आता वरमाया मिरवायचं काम चालू आहे. तिथं वरमायांचा डान्स वगैरे चालला आहे, मस्तपैकी डान्स करते आणि बायकांना तेवढाच एन्जॉय असतो. आणि मस्त वरमाया मिरवल्या आणि नाचत डान्स करत तिथवर आल्या आणि आम्ही सर्वजण इथं खाली बसून घेतलं, जेणेकरून एक एक वरमाईला उचलून न्यायचं आहे. तर आता बघूया आता कोण कोण उचलून नेते ते. तर अशा पद्धतीने सर्वजणी उठल्या, पण एक जणी उठायला तयार नव्हती. तर तिने डान्स करायला लावला त्यांना सगळ्यांना आणि आता त्यांना उचलायचं काम चालू आहे. तर चला, आम्ही फायनली मंडपामध्ये आलो आणि इथं आता सर्व वरमाई ह्या मानाच्या बसलेल्या आहे. तर सर्वांना इथं ताटं, साड्या किंवा तांब्या, निरंजनी, मेकअपचं सामान अशा पद्धतीने इथं सर्वजणांनी वाट ठेवलेलं होतं. तर बघू शकता, अशा पद्धतीने वरमायांचं सर्व मानपान, सर्व मानपानाच्या वरमाया होत्या, भरपूर वरमाया होत्या. तर अशा पद्धतीने आमचं वरमाईचे मानपान झाले.
आता नाव सांगा ना, भावाला बहीण माहित नाही का?
तरी पण नाही ओळखलं तर फोटो काढा ना.
हा का?
मग सांग कोण आहे ही बाई, लगेच ओळखी.
ते कोण काढत?
तुला काय नको याचा? काही नाही याचा.
पापड बिपड चार.
चला, आमची तरी कोण आवाज करायचं तुम्ही सोडून.
येतील ना, येईन चारायला.
याचं काही असलं तर वर घालून येणार तर का
बस का?
आता माझ्या ध्यानात आलं म्हणलं होतं गडी, म्हणले ते चुलत बहीण येणार आहे मावाले.
चला, ते इथं आमच्या ह्या पाहुण्याच होत्या आणि आमची मस्करी चालली होती. तर अशा पद्धतीने छानपैकी वरमायांचं पार पडलं आणि आम्ही आता निघालो. तर चला, आता फायनली आम्ही वरमाई मेरूपर्यंत थांबलेलो होतो थोडा वेळ. तर मावशीकडे बसलेलो, तिथं साड्या वगैरे बदलून टाकली आणि म्हटलं आता चला, तर घरी गेल्यावर आता बोलूया. चला तर आम्ही घरी आलो. तर घरी आलो तर 9 वाजले होते आम्हाला लग्नावरून येताना. तर आज तर अशा पद्धतीचा व्हिडिओ होता. तर कसा वाटला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.